इन्द्रन्नरो हेमति रामन्दायि यत्पार्याः योरजा तायिर्यस्ताः शोरोदृशा ताः श्रवा शस्याकामायि आगमदायि राजेभा जावन्नाः हाव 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 हिंग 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 हाव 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 वा ही हाव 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 यहा हिंग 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 यहा हिंग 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 यहा हिंग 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 हाव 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 इंद्रनरो हे.
व्यक्तींचा व्यवस्थित अभ्यास केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सोमयाजी सोहता दीक्षित आपटे.
वल्ली म्हणजे काय, तर त्यांचे काय कॅरेक्टरिस्टिक असतात, वेगवेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्य असतात, ते वैशिष्ट्य मांडण्याचा प्रयत्न केला.
मी गोव्याहून आलो आहे. श्रोत्रिय अग्निहोत्री ब्राह्मण.
अंतू बर्वा,
हा जो तुम्हाला सगळा यज्ञ दिसतो आहे त्याला सोमयज्ञ या नावानं संबोधित केलं जातं.
चितळे मास्तर, पेस्तन काका, हे सगळे कॅरेक्टर्स आहेत त्यांचे.
सोम नावाची एक वेल असते, ती हिमालयामध्ये मिळते.
आणि हे कॅरेक्टर्स त्यांनी अनुभवले पहिले, त्यांच्याबरोबर ते राहिले, त्यांच्याबरोबर त्यांनी संवाद साधला, त्यांच्याबरोबर त्यांनी खूप काही मजा मजा केली आणि मग नंतर ते मस्तपैकी आठवून आनंद घेऊन ते लिहिलेलं आहे आणि ते तुमच्यासमोर सादर झालं आणि त्याला व्यक्ती आणि वल्ली असं नाव पडलं.
ती घेऊन येऊन ती कुटून तिचा रस काढला जातो आणि त्या रसाचं हवन केलं जातं, म्हणून या यज्ञाला सोमयज्ञ असं म्हटलं जातं. वास्तविक सोमरस या शब्दाचा तुमच्या पुढ्यात बऱ्याचदा उल्लेख आला असेल, पण तो विषय वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून तुमच्या पुढ्यात ठेवला जातो.
मी जरा लेखकांच्या राज्यामध्ये गेलो, की पुन्हा खाली येतो, अध्यात्मामध्ये येतो.
सोमरस या शब्दाचा अर्थच असा आहे की सोम नावाची वेल कुटून ज्याचा रस काढला जातो त्याला सोमरस असं म्हणतात.
अध्यात्म हे असं आहे की ज्याला तुम्ही जितकं फुलवाल तितकं फुलेल, कारण ते तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे.
आणि वेदांमध्ये त्याचा उल्लेख असा येतो की औषधीनाम वै राजा, म्हणजे सगळ्या औषधींमध्ये जी श्रेष्ठ मानली जाते, जिला राजा म्हटलं गेलं आहे, अशा सोमवल्लीचा रस काढून आपण हवन करतो.
एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये परमसद्गुरू गजानन महाराजांनी जो पहिला सोमयज्ञ केला होता त्या सोमयज्ञाच्या वेदीला स्पर्श करणारे म्हणजे सखा दीक्षित आपटे आणि त्या सखा दीक्षित आपटेंचे पुत्र दीपक आपटे आणि त्या दीपक आपटेंचे सुपुत्र म्हणजे आपले हे यजमान श्री सुहोता दीक्षित आपटे.
आता या सोमयज्ञाचं विशेष महत्त्व काय आहे, तर वेदांमध्ये याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. कारण वेद हे यज्ञाशिवाय आणि काहीच बोलत नाही. म्हणून तुम्ही पुरुषसूक्तामध्ये सुद्धा यज्ञेन यज्ञमयजंत देवाः तानि धर्माणि प्रथमानि आसन्.
भगवान परशुरामांचा अग्नी आम्ही तुम्हाला फुंकर मारून देत आहोत.
याचाच अर्थ असा की पूर्वीच्या काळी धर्म या नावाचं दुसरं तिसरं काहीही नव्हतं, यज्ञ धर्म हा एकच होता.
मला शार येतात, म्हणजे थोडंसं आठवलं तरी शार येतात, म्हणजे केवढी मोठी प्रतिज्ञा आहे ती.
आता आताच्या काळमानाप्रमाणे तुम्ही जर विचार केला तर प्रदूषण आहे, सगळीकडे वातावरण दूषित आहे.
मुळात आपला वैदिक धर्म आपण सोडलेला आहे नाही हे सगळ्यांनी ठरवायचं, कारण बोललो तर मग विपर्यास होतो आणि मग म्हणणारे लोक यज्ञ समारंभ घेतात आणि आक्षेप करतात.
आणि भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की यज्ञात भवती पर्जन्यः पर्जन्यात अन्न संभवः. म्हणजेच काय, तर यज्ञ केल्यामुळे पर्जन्य म्हणजेच पावसाची निर्मिती होते, त्यामुळे धान्य पिकतं आणि त्यामुळे संपूर्ण जीवसृष्टी चालते.
ज्याचं त्यांनी ठरवायचं की वैदिक धर्म आपण किती पाळतो, आपण शुद्धी किती पाळतो, आपण भक्ती किती करतो, आपल्या मनामध्ये श्रद्धा किती आहे.
आता बऱ्याच जणांना यज्ञ या, या शब्दाचा अर्थ म्हणजे एक कुंड घातलेला आहे आणि त्यामध्ये ब्राह्मण बसून हवन करतोय.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलल्यानंतर मधल्या काळात आपण काय करतो, कसं वागतो, त्यात मीही आलो, सगळे आले.
पण त्यामध्ये श्रौत यज्ञ आणि स्मार्त यज्ञ असे दोन भेद आहेत. श्रौत यज्ञ म्हणजे संपूर्ण सृष्टीच्या चराचरासाठी काहीतरी मागणं आणि संपूर्ण पंचमहाभूतांना काहीतरी देणं म्हणजे श्रौत यज्ञ.
मग त्याच्यावरती उपाय काय आहे? त्याच्यावर त्याच्यावरती एकच उपाय आहे, यज्ञ दान तपः कर्म स्वाध्याय निरतो भवेत एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्म सनातनः.
स्मार्त यज्ञ म्हणजे काय, तर मी वैयक्तिक माझ्या कुटुंबासाठी, माझ्यासाठी मी काहीतरी मागतो आहे, त्यासाठी केला गेलेला जो यज्ञ आहे त्याला स्मार्त यज्ञ म्हणतात.
यज्ञ जो आपण आता केलेला आहे त्याला यज्ञ असं म्हणतो.
आज तुम्ही जे प्रचलित झालेले बरेच यज्ञ बघतात ते स्मार्त यज्ञ आहेत, त्यातून मला काहीतरी मिळावं अशी अपेक्षा असते.
आणि यज्ञाची अजून संज्ञा जर तुम्हाला ऐकायची असेल तर आमचे सुवर्णा दीक्षित आपटे आपल्याला नक्कीच ऐकवतील.
पण या सोमयज्ञामध्ये मला वैयक्तिक काही मिळावं अशी अपेक्षा नाही आहे.
दान
संपूर्ण सृष्टीमध्ये व्यवस्थित पाऊस पडावा, सगळ्यांना अन्नधान्य व्यवस्थित मिळावं, हा एकमेव उद्देश या यज्ञाचा आहे.
एका हाताने दिल्यानंतर दुसऱ्या हाताला कळलं नाही पाहिजे, त्याला दान म्हणतात. आता आहेत फोटो बघताय ना,
या यज्ञामध्ये जो यजमान म्हणजे मी यजमान आहे, तो यजमान अग्निहोत्री पाहिजे.
आम्ही अनाथाश्रमात गेलो आणि अनाथाश्रमामध्ये जाऊन दान केलं, बोंबा मारायची गरज नसते.
अग्निहोत्री म्हणजे काय, तर त्या, त्याच्या घरामध्ये चोवीस तास अग्नी सांभाळला गेला पाहिजे आणि तोच अग्नी घेऊन त्या अग्नीवरती हा सोमयाग केला जातो.
त्यांना दिलं, त्यांच्या आत्म्यापर्यंत कळलं तिथपर्यंत बस, कळलं नाही पाहिजे. आमच्यातर्फे एकशे एकावन्न रुपये दक्षिणा.
आता या यज्ञामध्ये यजमानाला बरीच बंधनं असतात आणि त्याचं कारण असं की यजमान हा अग्निस्वरूप बनतो आणि त्यामुळे यजमानाला स्नान नाहीये, यजमानानं शौच म्हणजे संडासला जायचं नाहीये आणि यजमानानं कसल्याच प्रकारचं अन्न खायचं नाहीये, म्हणजे दूध नाही, फळ सुद्धा नाहीये.
काय करायची, कुठे गेली ती? पंचवीस लाखाचा यज्ञ होतोय श्री स्वामी समर्थ. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण जे काही करतोय आज, त्या करण्यामागे कोणती शक्ती उभी आहे, त्या शक्तीला आपण जी संज्ञा दिलेली आहे किंवा जे अभयवचन आपण ऐकतोय ते अभयवचन म्हणजे भिवू नकोस.
पण गेली यज्ञ सुरू व्हायच्या अगोदर तीन चार दिवस आम्ही हा उपवास सुरू करतो. नुसतं पाणी, लिंबू सरबत किंवा सरबत एखादं अशावरती आपण राहतो.
सगळेजण बोला, सगळेजण बोला,
कारण संडासाला जो खाण्यामुळे जो आपण ते बंद झालं पाहिजे पूर्णतः.
कोण पाठीशी आहे? स्वामी समर्थ पाठीशी आहे.
त्यामुळे यज्ञात दीक्षा घेतल्यानंतर हे दीक्षावस्त्र सहा दिवस पूर्ण हे दीक्षावस्त्रावरतीच राहायचं आहे, स्नान करायचं नाही आहे, शौचाला जायचं नाही आहे.
तारक मंत्रामध्ये काय सांगितलेलं आहे? अशक्य ही शक्य, ही श्रद्धा आहे.
त्यामुळे हा अग्निस्वरूप देह असल्या कारणानं स्नान नाही आहे.
बरेच डळमळीत लोक झालेले असतात. आज मी पंधरा वर्ष झाले सेवा करतोय महाराजांची, अनेक लोक येतात.
आणि सगळ्यात शेवटच्या दिवशी अवभृत नावाचं स्नान असतं, त्यामध्ये या देहातला जो अग्नी आहे तो स्नान करतो आणि त्या स्नानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्व आहे.
तुम्ही विचार करायचे पंधरा वर्षानंतर मी बाहेर पडलो इकडे. माझा फोटो बघितलाय काय फोटो तुम्ही गोरेगावमध्ये?
वेदांमध्ये हा यज्ञ दरवर्षी करावा असा उल्लेख आढळतो, पण आताच्या परिस्थितीप्रमाणे, आताच्या काळमानाप्रमाणे यज्ञ होत नाहीत.
गरज नाहीये, काही गरज नाहीये. बॅनर गरज नाही.
आणि म्हणूनच तुम्ही बघू शकता बरेच आपले जे भारताचे भाग तुटलेले आहेत ते यज्ञ बंद पडल्यामुळे.
आपल्याला भक्ती मार्ग जो दिलेला आहे तो कोपऱ्यात बसून करण्याची एक प्रक्रिया आहे.
अफगाणिस्तान तुम्ही घ्या, यज्ञ बंद पडले, वेद संस्कृती बंद पडली, अफगाणिस्तान तुटला.
आणि तुम्ही जसं जसं तो भक्ती मार्ग वाढवाल तसा तसा तो वाढत जातो आणि तो अशा प्रकारे कर्मांमधून बाहेर येतो.
पाकिस्तानामध्ये यज्ञ बंद पडले, यज्ञ पाकिस्तान तुटला. बांगलादेशाची सुद्धा तीच अवस्था आहे. आणि आज जर उत्तर भारत आणि दक्षिण भारत असा जर भेद बघितला तर दक्षिण भारत जास्त समृद्ध आहे आणि त्याचं कारणच असं आहे की दक्षिण भारतामध्ये अशा प्रकारचे यज्ञ अनेक होतात.
मी पुन्हा एकदा त्या मूळ विषयावरती येतो. परम सद्गुरू गजानन महाराजांनी जो सोमयज्ञ केलेला होता त्याचे मूळ जे यजमान होते त्यांचे नातू सोमयाजी सुवर्णा दीक्षित आपटे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
उत्तर भारतामध्ये त्याची संख्या जी आहे ती कमी होत चालली आहे आणि त्यामुळे सगळ्याच प्रकारचं वातावरण हे बिघडलेलं आहे.
त्यांचं व्रत चालू आहे. त्या व्रताचं स्वरूप असं आहे की पाच दिवस अगोदर म्हणजे आठ तारखेला जर दीक्षा म्हणजे आहे तर त्याच्या तीन ते चार दिवसा अगोदरच लंघन म्हणजे कोणत्याही प्रकारचं अन्न पोटामध्ये घ्यायचं नाही, पाणी प्यायचं, लिंबू सरबत प्यायचं आणि आपला निर्वाह करायचा.
आज तुम्ही बघू शकता अन्नामध्ये दूषित अन्न आहे, हवेमध्ये दूषित हवा आहे आणि ती हवा, ते अन्न साफ करण्याचा मार्ग हा पूर्वी आपल्या ऋषीमुनींनी आम्हाला दाखवलेला होता, तोच हा यज्ञ सोमयज्ञ आहे.
मला असं वाटतं सगळेजण नवरात्र वगैरे करतात, काही काही लोक कडक नवरात्र करतात, नंतर चक्रा येऊन पडतात, हॉस्पिटलाइज होतात, बरोबर आहे की नाही?
त्यामुळे हा गोरेगावमध्ये संकल्पसिद्धी गणेश मैदान येथे होत आहे. आठ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत हा यज्ञ असेल.
पण आपले हे यजमान जे आहेत ते सलग चार यज्ञ करतात अशा प्रकारचे.
आज तिसरा दिवस आहे, अजून तीन दिवस तुम्ही या यज्ञामध्ये येऊ शकता.
आता पुन्हा त्यांना द्वारकेला जायचंय, पुन्हा त्यांना सोमनाथाला जायचंय.
बसून तुम्ही जे मंत्र म्हटले जातात, या यज्ञाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या यज्ञामध्ये चारही प्रकारचे वेद म्हटले जातात.
अशाच प्रकारचे सहा यज्ञ त्यांचे येऊ घातलेले आहेत. बारा ज्योतिर्लिंगांवरती यज्ञ आहेत आणि अशाच प्रकारचं कडक व्रत आहे त्यांचं.
त्यामुळे तुम्ही इथे येऊन वेदघोष ऐकल्यानंतर सुद्धा जे व्हायब्रेशन्स तयार होतात त्यांनी सुद्धा तुम्हाला मानसिकता तुम्हाला चांगली स्थैर्य मिळतं आणि बाकीचा जो यज्ञ याज्ञिक जो कार्य आहे तो तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही विचार करायचा आहे, अन्न पाणी न घेता फक्त लिंबू सरबत आणि इतर लिक्विडवरती जगणं शक्य आहे का? तर हो. ते शक्य का आहे?
त्यामुळे सगळ्यांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे, तुम्ही अवश्य या यज्ञाला भेट द्यावी आणि तीर्थप्रसादाचा लाभ.
कारण त्याचं कारण आपल्या समोर आहे श्री सोमयाजी सुमता दीक्षित आपटे. आणि त्यांच्या पंधरा दिवस झाले ते त्या व्रतामध्ये आहेत.
नमस्कार, मी सचिन निर्मला नथुराम बिलारे, शिवाय चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष.
त्यांनी काही खाल्लं पिल्लेलं नाहीये, पण तरीही ते कशा प्रकारे तुम्हाला सांगतील ते तुम्ही बघा, ते तुम्ही अनुभवा.
आज तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की भरपूर टायमानंतर आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रथमच गोरेगावमध्ये संकल्प सिद्धी मंदिर गणेश मैदान इकडे सोमयज्ञ आयोजन केलं गेलं आहे.
आजचा गुरुवार आपण मठात करत असतो आपल्या इकडे एम I G कॉलनीमध्ये, परंतु आज पादुका इथे आहेत, महाराज इथे येऊन बसलेले आहेत गुडघ्यावरती हात ठेवून. आपले आजोबा, त्या आजोबांची आपण सगळे मिळून आरती करूया. आरती झाल्यानंतर आपण प्रसादाचा लाभ घेऊन श्री सुमता दीक्षित आपटे यांच्या मुखातून यज्ञाबद्दलचं महात्म्य ऐकूया.
या सोमयज्ञाचं महत्त्व मी सांगण्यापेक्षा आपण जर इकडे येऊन जर अनुभवलं आणि या सोमयज्ञाचा जर खरंच एक पॉझिटिव्ह ऊर्जा आणि आपल्या निसर्गासाठी होणारा हा स्वर सोमयोग्य हा इकडे येऊन अनुभवा, ही माझी प्राथमिकता आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माधवी,
शिवाय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून तसेच संपूर्ण माझी टीम या यज्ञात सेवाभावी काम करत आहे. माझं गोरेगावकरांना निवेदन आहे की या सोमयज्ञाचा एक आनंद, एक यज्ञ काय असतो आणि कशासाठी केला जातो हे इकडे येऊन अनुभवावं.
सर्वांनी इथे ज्यांना जमेल त्यांनी यायचं. वयोवृद्ध जे असतील ते जागेवरती बसले तरी चालतील.
हा कार्यक्रम आठ एप्रिल ते तेरा एप्रिल पर्यंत आहे.
जे तरुण आहेत, जे व्यवस्थित इकडे बसू शकतात त्यांनी यायचंय.
साहजिकच दोन दिवस निघून गेलेले, राहिलेले दोन तीन दिवस आहेत, तर आपण आपल्या परि परिवारासकट परिवारासोबत आपण या सोमयज्ञाला यावं ही माझी नम्र विनंती.
इथे आपण आरती करूया महाराजांची. अं, स- अं, शिवाय चॅरिटेबल ट्रस्ट, श्री सचिन बिल्लारे, शिवाय चॅरिटेबल ट्रस्ट. अच्छा, तिथे प्रोसिजर ठीक आहे.
धन्यवाद.
नमस्कार. आपल्या गोरेगावमध्ये स्वामी कृपांकित हे जे अ- अग्निहोत्र चालू आहे, सोमयज्ञ, ह्याच्याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त कराल आणि तुम्हाला कसं वाटतं या यज्ञामध्ये आल्यावरती?
हो, बरोबर. यज्ञामध्ये या मंडपात पाय जर ठेवलं तर असं वाटतच नाही की बाहेर जावं. साक्षात असं वाटतं की बाबा इथंच बसलेले आहेत. तुम्ही एक अर्धा तास जर इथं राहिलात ना की तुम्हाला अनुभव येईल, तुम्हाला बाहेर जायची इच्छाच नाही होणार.
म्हणजे जणू काय साक्षात स्वामींचा आशीर्वाद लाभला.
साक्षात स्वामीच आहेच, खरोखर इथं जागृत स्वामी आहेत. आणि हे यज्ञ खूप दुर्मिळ यज्ञ आहे आणि आम्ही नशिबान आहोत की आम्ही आज ह्याचं एक भागीदार आहोत. ह्याचं इथं म्हणजे आमच्या नशिबात हे आहे.
आपल्या गोरेगावकरांच्या नशिबामध्ये एवढा मोठा यज्ञ घडतोय, तर त्याबद्दल लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
खूप मोठी गोष्ट आहे. जास्तीत जास्त लोकांना यावं, या अग्नी ह्याचा यज्ञाचा लाभ घ्यावा, एवढंच सांगेल.
धन्यवाद.
धन्यवाद. स्वामी समर्थ.
आपलं स्वागत आहे. आपल्या गोरेगावमधील सोमयज्ञामध्ये आपले शिर्के आलेले आहेत, शिर्के बंधू, शिरको रे डेकोरेटर्सतर्फे.
शिर्के डेकोरेटर्स.
मी त्यांना विचारेल, आपल्याला कसं वाटतं या यज्ञामध्ये आल्यावरती, तो आपला मनोगत व्यक्त करावा.
इथे आल्यावर एकदम मनात शांती होते आणि स्वामींचं दर्शन झाल्यावर असं वाटतं की आपण इथेच थांबावं आणि याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. हा हवन जो इथे होतो आहे गोरेगावमध्ये, तर गोरेगावकरांनी त्याचा खूप लाभ घ्यावा. हा दुर्मिळ असा महा हे महायज्ञ आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
यज्ञ यज्ञ
आणि.
आणि स्वामींनी ही सेवा आम्हाला करण्याचं हे दिल्याबद्दल आम्ही स्वामींचे खूप खूप आभारी आहोत आणि अशी सेवा स्वामी आमच्याकडनं करत राहावं आणि करून घ्यावी.
नाही, नक्कीच स्वामी आपल्याकडे आशीर्वाद देतील. आपल्याकडून स्वामी आपल्याकडून हे कार्य करून घेतात म्हणजे नक्कीच याचं फळ देखील चांगलं मिळेल, ही स्वामीचरणी प्रार्थना.
सा स्वामींचा आशीर्वाद राहावा, बस एवढीच आमची विनंती आहे.
नक्की स्वामी देतील. स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आपण आज भेटत आहोत त्यांना की ज्यांनी या अष्टाग्नी हो महासोमयज्ञ यांनी जे पहिल्या दिवसापासून ज्यांनी तयारी केलेली आहे. नमस्कार. नक्की सोमयज्ञ हा जो महासोमयज्ञ आहे तो नक्की काय आहे, काय लोकांना तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात पहिली म्हणजे पृथ्वीवर पाण्याची गरज आहे आणि पाणी मुबलक मिळायला हवं. त्यात परत ते पाणी मिळण्यासाठी पाऊस पडायला हवा आणि पाऊस पडल्यानंतर पाणी व्यवस्थित सगळ्यांना मिळावं. सुवृष्टी म्हणजे व्यवस्थित सगळं जन, त्याचप्रमाणे प्राणी मात्र आणि झाडं या सगळ्यांना मुबलक पाणी आहे, ते व्यवस्थित होऊन सगळ्या सृष्टीचा उत्तम प्रकारे समतोल राहावा म्हणून सोमयज्ञ करतात. तर हा जो सोमयज्ञ व्यवस्थित सुवृष्टी म्हणजे बरा पाऊस पडावा, जास्तही पडला तर वाहून जाणार, कमी पडला तर लोकांना कमी होणार, पण तो व्यवस्थित बॅलन्स राहावा म्हणून सोमयाग करतात.
बरोबर, दुष्काळ.
सौमिक सुवृष्टीसाठी सोमयाग केला जातो. मग या सोमयागात काही ठराविक मांडणी असते, ठराविक जमीन लागते. मग त्या जमिनीवर आपण व्यवस्थित रीतीने मंटप, आमच्या भाषेत झोपड्या आपण करून त्यात तो विधी केला जातो. सर्वप्रथम जो चौकोन आहे त्याला प्रागवंश म्हणतात. दुसरा जो आहे तो सदो मंटप. पुढे जी आहे ती महाविधी उत्तरविधी म्हणतात. त्याच्यात सोमरसाच्या आहुती दिल्या जातात. आता सौमिक सुवृष्टी, पृथ्वीवर पाऊस व्यवस्थित पडून जन, प्राणी आणि सुवृष्टी म्हणजेच झाड, झुडपे, पशु ह्या सगळ्यांना उत्तम प्रकारे व्यवस्थित पाणी मिळून सगळं व्यवस्थित व्हावं म्हणून सोमयाग केले जातात. अशा प्रकारचे भारतात सोमयाग होत आहे. काही ठिकाणी, काही ठराविक ठिकाणी मोठमोठी मंडळी हे यज्ञ करतात. यज्ञ करत असताना एक विशिष्ट जमीन, त्यात ती जरा मोठी लागते, त्यात ठराविक मंटप आहे, ते प्रागवंश, सदोमंटप, हविर्दान आणि महाविधी. तर काही झाडांची लाकडं घेऊन ते मंटप केले जातात, ते सुशोभित केले जातात आणि त्यात ते यज्ञ केले जातात. तर सोम नावाची जी एक वल्ली आहे, वेल आहे, ती वेल आणली जाते. त्या वेलीचं कुटणं होतं आणि त्याचा जो रस आहे त्याचं आव-, हवन होतं, त्याला सोम हवन म्हणतात. आता सोमवल्लीच का, तर तसा पाऊस पडण्यासाठी किंवा ते सुवृष्टी व्यवस्थित पाऊस पडण्यासाठी तूप आणि त्या सोमवेली ह्या गरजेच्या आहेत, म्हणून त्या वापरल्या जातात. म्हणून ते सोम आहुती, हवन आणि सोमरस म्हणून तो सोमयाग असा हा विषय आहे.
अ, ह्याच्या मागे लोक, काही लोक बघणार आहेत की आजकाल वैज्ञानिकदृष्ट्या जास्त प्रगत देश आहे, तर ह्यामध्ये तुम्ही काय सांगाल की वैज्ञानिक अ, दृष्ट्या जो जसं तुम्ही म्हणाला काही विशिष्ट वेली, काही विशिष्ट झाडं ही तीच घेतली जातात, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी वैज्ञानिक कारण आहे का?
प्रत्येक निसर्गातून येणारी प्रत्येक वस्तू किंवा प्रत्येक गोष्ट तिला वैज्ञानिकांशी संबंध आहे. पहिलीच्या काळात याच्यावर वैज्ञानिक विचार करत नव्हते, पण आता काळाप्रमाणे त्यांना विचार करून तेव्हा जे सॅम्पल्स घेतात त्याच्यातून ते प्रयोगशाळेत पाठवल्यानंतर त्यांना त्या एका विशिष्ट प्रकारच्या त्या वस्तूतून कसा फायदा होतो किंवा कसा पाऊस पडतो हे त्यांना कळतं. त्यानंतर त्यांना असंही कळतं की हा हे केल्यानंतर हे होतं, हे असं त्यांना आता आता कळायला लागलं. पण शेकडो हजारो करोडो वर्षापूर्वी यज्ञ होत होते आणि सगळी सुवृष्टी व्यवस्थित होती. पण या वैज्ञानिकांना आता कळत आहे की याच्या मागचा प्रयोग काय आहे, शास्त्र काय आहे, आता कळत आहे.
म्हणजे लोक पहिले बोलत होते की भा- भारताचं जे पुरातन प्राचीन जे ज्ञान आहे ते पहिलं अभ्यासावे, त्याच्यानंतर लोकांनी टीका टिप्पणी करावी असं अ, यावरून मला कळत आहे.
आहे बरोबर, कारण जे चार वेद आहेत, चार वेदानंतर उपनिषद आहेत, त्यानंतर काही पुराण आहेत, या सगळ्यामध्ये यज्ञ हेच सांगितलेले आहे. यज्ञो वै श्रेष्ठतम कर्म, यज्ञाशिवाय श्रेष्ठ कर्म नाही अशा प्रकारे सांगितलं असल्यामुळे यज्ञाला हे पूर्णपणे महत्व आणि प्राधान्य आहे.
तुम्ही काय अ, सांगाल लोकांना की आज ह्या गोरेगावमध्ये जो कार्यक्रम चालू आहे त्याबद्दल लोकांना तुम्ही काय आव्हान कराल?
आवाहन असं आहे की सोमयाग, सोमयज्ञ हा अत्यंत गरजेचा आहे या काळात, या वेळात. कारण ज्याप्रमाणे आपण या मुंबईसारख्या शहरात शहरीकरण करतोय, पण त्या शहरीकरणाबरोबरच जी सुवृष्टी आहे, जे वातावरण आहे, जो परिसर आहे तो सुद्धा स्वच्छ व्हावा. त्या सहा दिवसात लोकांना एक आध्यात्मिकता कळावी, यज्ञाबद्दल माहिती मिळावी म्हणून यज्ञ करायला हवे. आणि त्यामागचा प्रयोग म्हणाल तर पाऊस व्यवस्थित पडेल अशी ही कारण आहेत, त्यामुळे तो यज्ञ त्यांनी करावा. आता तो कसा आहे की त्याला खर्चही आहे, पण त्याप्रमाणे खूप जनसमुदाय जर एकत्र असेल तर अशा प्रकारे यज्ञ होणे कठीण नाहीये, ते लवकर होऊ शकतं.
धन्यवाद.